नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. तर शेळीपालनात लिंबाचं झाडपाल्याचं किती महत्त्व आहे, तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा आणि नंतरच शेळीपालनात त्याचा उपयोग करू शकता. कारण शेळीपालनात अधुरी माहिती खूप धोकादायक ठरू शकते. कारण आपण जर अधुरी माहिती घेऊन जर शेळीपालनात त्याचा वापर करत असलो तर आपण डायरेक्ट त्या शेळीच्या जीवाशी खेळतोय असं म्हणायला हरकत नसते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपलं कोणी जे नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा आणि कमेंटसुद्धा करून कळवा तर तुम्ही वापरत असाल तर. तर मित्रांनो, चला डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू. तर लिंबाचा पाला बघा, आता सकाळचे सहा वाजलेत, मी लिंबाचा पाला शेतातून आणलेला आहे आणि शेळ्यांना पण टाकलेला आहे आणि शेळ्या पण खातसुद्धा आहे. तर मी तीन मी माझा अनुभव तुम्हाला सांगतोय. तर बघा, मी तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी तिसऱ्या चौथ्या दिवशी कंटिन्यू लिंबाचा पाला हा शेळ्यांना असतो म्हणजे असतोच. काही झालं तरी सकाळच्या टायमाला बाहेर गोट्याच्या बाहेर साफसफाई झाल्यावर त्यांना पहिले मी लिंबाचा पाला देत असतो. तर लिंबाचा पाल्याचा फायदा असा की आपण जे जंतनाशक देतो शेळ्यांना महिन्याला जे जंतनाशक देतो, मी त्या जंतनाशकऐवजी लिंबाचा पाला तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी देत असतो. त्यामुळं माझं होतंय काय, जंतनाशकवरचा खर्च वाचतोय आणि ते खर्च वाचल्यामुळे काय आपण दुसरं काही करू शकतो ना. जर आपण जर शंभर दोनशे रुपये जरी वाचत असले प्रत्येक महिन्याला, तर दहा ग्रॅमची जर बॉ शंभर एम एलची जरी बॉटल घेतली तरी ती शंभर दीडशे रुपयाला येते. तर तेवढा खर्च जरी आपला वाचत असला तरी भरपूर झालं. तर लिंबाचा पालाचं अजून भरपूर असे फायदे असतात. कारण लिंबाच्या पाल्यानं दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे शेळ्यांच्या आणि पिल्लांच्या अंगावर आपण जर तिसऱ्या चौथ्या दिवशी लिंबाचा पाला देत असलो तर चमक येते बघा. तुम्ही वापरला नसेल तर वापरून बघा. लिंबाचा पाला कुठून विकत आणायचा नसतो, आपल्या शेतातून थोडाफार सकाळी जायचं तेवढंच कष्ट आहे आपल्याला, ते आणायचं आणि टाकण्याचं तेवढंच एक कष्ट आहे. तर वापरून बघा, शक्यतो वापरलाच पाहिजे सर्वांनी. कारण लिंबाच्या पाल्यामुळे सर्दी, ताप, खोकला अशा बऱ्याचशा आजारावर उपाय होतो लिंबाच्या पाल्यानं. कारण लिंबाचा पाला हा कडसर असतो, तर शेळ्या नवीन नवीन खातात, कंटिन्यू तर नाही खात. आपण जर दिवसभर लिंबाचा पाला दिला किंवा रोज दिला तर शेळ्या लिंबाचा पाला खाणार नाही, म्हणून तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी द्यायचा. आपल्याला जसा जमेल तसा लिंबाचा पाला द्यायचा. आणि अजून दुसरं एक म्हणजे बघा, आता ताप, सर्दी, खोकला हे आजार नॉर्मल असतात शेळ्यांना, पण हे नॉर्मल आजार हे सा म्हणजे हे नॉर्मल आजार काय करतात ना शेळ्यांना कधी कधी अति झाल्यावर शेळ्यांना मरतूक पण होते शेळ्यांची, आणि त्यामुळे आपलं नुकसान पण होतं. तर आपला फुकटचा चारा म्हणजे फुकटचं औषधी, या फुकटच्या औषधीचा आपण शेळीपालनात वापर करणं खूप आवश्यक असतो. त्यामुळं आपला खर्च वाचणारच आहे आणि आपण शेळीपालनात नफ्यात असू. आणि आपल्याला एक अनुभव पण येत चालतो या झाडपाल्यापासून, काय कोणत्या रोगावर काम करतो हा झाडपाला, ते एक वैशिष्ट्य होतो आणि त्यामध्ये आपला पण फायदा असतो. तर बघा, पिल्लांच्या शेळ्यांच्या आजारावर लिंबाचा पाला खूप प्रभावी असतो. तर मी तर कंटिन्यू देत असतो. मी जंतनाशक पिल्लांना किंवा शेळ्यांना द देत नसतो, अजिबात देत नाही.
तर तिसऱ्या चौथ्या दिवशी पिल्लांना आता एक एक दोन दोन महिन्याचे पिल्ले झालेत, त्यांनासुद्धा लिंबाचाच पाला असतो, त्यांना जंतनाशक मी दिलेलं नाही आहे. तर तुम्ही म्हणाल मग जंतनाशक नाही दिलं तर त्यांचं डिवर्मिंग कसं होईल, त्यांचं वजन कसं वाढेल? तर लिंबाच्या पाल्यानं सुद्धा वजन म्हणजे डिवर्मिंग होतंच, जंतनाशक मरतातच. कारण लिंबाचा पाला जर तापावर, खोकल्यावर, बाकीच्या आजारावर जर उप-, तो उपचार होत असेल तर मग जंतनाशक म्हणून त्याचा वापर पण होतच असणार आणि होतो, शंभर टक्के गॅरंटी असते. तर लिंबाचा पाला आपल्याला म्हणजे काही विकत किंवा साईड इफेक्ट होत नसतात लिंबाच्या पाल्यानं. झाडपाल्याच्या साईड इफेक्ट होत नसतात त्या कंटिन्यू जर आपण अति जास्त वापर केला तर मग प्रत्येक गोष्टीचा दुरुपयोग होतोच. त्यामुळं तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी देणं हा आपण गरजेचं असतं. तर माझ्या शेळ्यांना तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी कंटिन्यू असतो. मी फक्त शेळी जेव्हा डिलिव्हरी होते तेव्हा जंतनाशकचा वापर करतो, तो पण एकाच कारणासाठी की शेळीचं गर्भाशय साफ होण्यासाठी मी जंतनाशक वापरतो. अन्यथा मी जंतनाशक गाभण शेळीला सुद्धा वापरत नाही आणि नवजात पिल्लांना जे एका महिन्याचे किंवा दोन महिन्याचे पिल्लं असतात त्यांनासुद्धा जंतनाशक वापरत नाही. तरी माझे पिल्ले बघा शकतात, टवटवीत आणि चमकदार पिल्ले असतात लिंबाच्या पाल्यामुळे. तर तुम्ही पण देऊ शकता. तुम्हाला जर जंतनाशक द्यायचं असेल जंतनाशक पण देऊ शकता, ज्याची त्याची इच्छा, ज्याला जे आवडेल किंवा ज्याला जे परवडेल ते शेळीपालनात तुम्ही करू शकता. तर माझ्या मते जर तुम्ही लिंबाचा पाला वापरायचाच आणि वापरूनच बघा एक दीड महिना. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आपल्याला आवडल्यास इतरांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण फायदा होईल. कारण सर्वच सर्वांकडेच पैसा आणि खर्च करतील असं काही नसतं. काही काही सिम्पल किंवा थोडंफार शेळीपालन असतं त्यांच्यासाठी सुद्धा खूप फायद्याचं असतं. तर भेटू आपण परत एका नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. धन्यवाद.